पडू राहिलं आणि मोटर पाहा ना काय जुळू जुळू पाणी मारू राहिली. कंडिशनरवर चालू. पाहा मित्रांनो, काय बुळू बुळू पाणी मारू राहिलं. अडीच पाई पाणी मारू राहिलं. आता हे वावर पाहा तुम्ही सारं ऊसान ऊस वाळून जायची बारी आली. इकडं गवतड झालं ऊसामध्ये. पहा ना आता हे काय बुळू बुळू पाणी चाललं. आता कसं भरणं होईन? ट्रांसफार्मर जळलं मित्रांनो आता. या अशी दैन चालली बुवा आता. आहे का कोणी लाईव्ह वरती? पाणी बुळू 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 पाणी येऊ राहिलं. शेतकऱ्याची दैनच रे बाबा लई. ऊन लय पडू राहिलं, मोटर चाला ना बरोबर, ट्रांसफार्मर जळून गेलं. काय करा बाबा आता? हे पाणी हे दैन. कोण होतं बाबा लाईव्हला? काही कमेंट बिमेंट नाही केली, नुसती लाईक करून गेले. असं ना करू ना, लाईक करून शेतकऱ्याची गंमत ना घेऊ बाबा. शेतकऱ्याची काय दैन चालली. असं जर एक एक घंटा जर लागला एक एक फडकी भरायला, तर कसं व्हायचं? कोण आहे बाबा, पटकन सांगा, जशी जीवात जीव येईन. कोण लाईव्ह राहिलं? हे शेतकरी दैन पाहा तुम्ही काय चालली गंमत आहे बुवा आता चांगली. कोण आहे बाबा लाईव्हला? कमेंट करून सांगा पटापटा. काय आमची डीपी जळाली, ट्रांसफार्मर कॉईल गेलं. आता सिंगलवर चाला लागू राहिली. सिंगलवर बानीस तर बुळू बुळू <laughs> काय म्हटलं मी सांगा तुम्हाला आता, मला समजा आता. एखादं लहान लेकरू मुटल्यावर पाणी चाललंय आता हे. दैने दैने शेतकऱ्याचे लय. थांबा मित्रांनो, मी बियारा देतो बरं का.